हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Eligibility. Eligibilityचा मराठीत अर्थ पात्रता, लायकी किंवा अर्हता होत आहे. Eligibilityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I will have to check his eligibility to take part. दुसरा वाक्य आहे, Check your eligibility for the national scholarship. तिसरा वाक्य आहे, Her qualifications and experience confirm her eligibility for the job. चौथा वाक्य आहे, What are the eligibility requirements? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.